थंडीमध्ये स्किन केअर करताय? मग थांबा. थंडीमध्ये त्वचेसोबतच केसांचीही निगा राखणं तेवढंच गरजेचं आहे. थंड आणि कोरड्या वातावरणामुळे केस ड्राय आणि फ्रिझी होतात. सर्वात जास्त तर डॅन्ड्रफचा त्रास होतो. मग थंडीच्या दिवसांमध्ये केसांची निगा कशी राखायची यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहिलं, केस धुण्याआधी काय काळजी घ्यायची, जे आपण लहानपणापासून करत आलो आहोत ते म्हणजे ऑइलिंग. केस धुतल्यावर अजूनच ड्राय होतात, म्हणून केस धुण्याआधी किमान एक ते दोन तास केसांना खोबऱ्याचे, एरंड्याचे म्हणजेच कॅस्टर ऑइल किंवा तुमच्या केसांना जो सूट होईल तो ऑइल तुम्ही लावू शकता. दुसरं, जर तुम्हाला डॅन्ड्रफ होत असेल किंवा ड्राय स्कॅल्प असेल तर स्कॅल्पसाठी स्पेशल सीरम येतात बाजारात. त्यातील काही नरिशिंग किंवा अँटी डॅन्ड्रफ सीरम तुम्ही वापरून बघू शकता. आणि जर जास्तच डॅन्ड्रफचा त्रास होत असेल तर संबंधित डॉक्टरांचा सल्ला घ्या. तिसरं, केस धुताना कोणती काळजी घ्यावी? थंडी आहे म्हणून अजिबात गरम पाण्याने केस धुवायला जाऊ नका. त्याने स्कॅल्पचा ऑइल, केसांचा ऑइल निघून जातो आणि केस अजूनच फ्रीझी होऊ शकतात. आणि जर थंड पाण्याने केस धुवायचे नसेल तर थोडंफार कोमट पाण्याने तुम्ही केस धुवू शकता. चौथं, थंडीमध्ये केसांच्या मुळाशी बॅक्टेरिया होऊन डॅन्ड्रफ होऊ शकतो, म्हणून केस धुवा पण माइल्ड शॅम्पू वापरून. आठवड्यातून किमान दोन वेळा केस धुवा. आणि जर स्कॅल्प ऑइली असेल, धुळीच्या आणि प्रदूषित ठिकाणी राहत असाल तर कमीत कमी तीन वेळा केस धुवू शकता. नंबर पाच, केसांना फक्त शॅम्पू कराल तर ते अजून ड्राय होतील. काही स्टेप्स आहेत ते तुम्हाला फॉलो करावे लागतील. त्यासाठी तुम्हाला केसांच्या पोतप्रमाणे म्हणजे टेक्स्चरप्रमाणे कंडिशनर किंवा हेअर मास्क लावणं इम्पॉर्टंटच आहे. याने तुमचे केस हायड्रेटेड आणि सॉफ्ट राहतात. आणि त्यात जर तुमचे केस वेवी किंवा माझ्यासारखे कर्ली असतील तर लिव्ह इन कंडिशनर आणि हेअर सीरम लावलंच पाहिजे. त्याने केस मॅनेजेबल आणि सॉफ्ट राहतील. सहावं, थंडीमध्ये किमान काही दिवस हीटिंग टूल वापरणं टाळा. कर्लर, स्ट्रेटनर, हेअर ड्रायरने तुमचे केस ड्राय फ्रीझी होऊ शकतात. नॅचरली थोडा जास्त वेळ देऊन पंख्याखाली किंवा घरामध्ये जर कोवळं ऊन येत असेल त्या उन्हामध्ये सुकवा. आता तुम्ही म्हणाल, साक्षी संपूर्ण केस नीट सेट केले तरी बाहेर गेल्यावरती रोज प्रवास करताना ते ड्रायच होतात, मग त्यासाठी काय करायचं? एकदम सोपा उपाय, सॅटिन किंवा सिल्कचा स्कार्फ वापरा आणि त्याने केस कव्हर करा, ज्याने थंडीपासून तुमच्या केसांचं प्रोटेक्शन सुद्धा होतं आणि केस फ्रीझी सुद्धा वाटत नाही. आता शेवटचं आणि सर्वात महत्त्वाचं जे डॉक्टर, स्किन, हेअर स्पेशलिस्ट वारंवार सांगतात ते म्हणजे हायड्रेशन. भरपूर पाणी प्या. थंडीमध्ये कितीही सू होऊ दे, आवश्यकतेनुसार पाणी प्या, उबदार कपडे घाला, गरम फ्रेश शिजलेलं अन्न खा. याने तुमची स्किन, तुमचे हेअर छान राहतील, हेल्दी राहतील.
या टिप्स उपयोगी वाटल्या असतील तर लाईक करा, हाईप करा आणि तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. Majja Pinkला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.